नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण इथं पाहणार आहोत कॉर्नर कसे काढायचे आणि आपण शेला तयार कसा करायचा. नेटचा असतो तर त्यावेळेला कसं होतं, नेटचा कपडा कमी जास्त होत असतो आणि तो कसा व्यवस्थित करायचा तर इथं आपण पाहणार आहोत का तर किती झोळ आलेला आहे पाहू शकताय तुम्ही. एवढा कपडा एक्स्ट्रा झालेला आहे, जवळजवळ 4 इंच कपडा एक्स्ट्रा आहे. दोन्ही साईडनं तेवढाच एक्स्ट्रा आहे, का तर तो कट करताना आपला लांबला जातो आणि पुन्हा नंतर शिवतानाही खूप लांबला जातो. तर तुम्ही पाहू शकता दोन्हीकडूनही 4-4 इंच कपडा एक्स्ट्रा आहे. तर हे कसं रिपेअर करायचं आणि कसं व्यवस्थित करायचं हे पाहूया. चला आपण मशीनवरती. तर इथं ह्याची एक आयडिया अशी आहे की ह्याच्यामध्ये काय करायचं, आपण इथं सरळ आणि साधी शिलाई मारून घ्यायची आहे की जिथं आपला एक्स्ट्रा कपडा झालेला आहे त्या साईडला काय करायचं आहे, आपण इथं सरळ मोठी मोठी जरासं मोठी, जरासं तुमच्या मशीनचं कसं सेटिंग आहे पाहायचं आणि मोठी टीप करायची. माझी इथं 5 वर मोठी टीप आहे तर मी 5 वर मोठी टीप इथं मारून घेते. तर इथं काय करायचं, तसं पूर्णपणे अशा दोन्ही साईडला मारून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये पण पुन्हा नंतर जे बाकीचं कसं इथं ॲडजस्ट करायचं ह्या धाग्यामध्ये हे तुम्हाला इथं दाखवते. ही शिलाई अशी मारायची आहे की जेणेकरून आपल्याला ही लेसमध्ये लावताना व्यवस्थित आली पाहिजे आणि लांबलेला कपडा आहे तो ह्याच्यामध्ये ॲडजस्ट झाला पाहिजे. तर ह्याला कपडा जिरवणे म्हणतात. तुमच्या इकडं काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये की ह्याला काय म्हणतात ह्या पद्धतीला. तर इथं पाहू शकताय तुम्ही असं सुईनं काय करायचं, आपण असं कपडा आरवायचा आहे किंवा जिरवायचा आहे, जेणेकरून काय होईल, कपडा जो लांबलेला आहे तो इथं ह्याच्यामध्ये ॲडजस्ट होऊन जाईल. तर ह्या अशा पद्धतीने तुम्हाला इथं मी झूम करून दाखवलेलं आहे. तर ह्या अशा पद्धतीनं तुम्ही थोडं थोडं थोड्या अंतरावरती असं धागा खेचायचा आहे. धागा खेचल्याने काय होईल, तो कपडा आहे तो थोडासा जिरला जाईल आणि बरोबर आपलं जे आपली लेंथ आहे ती तिथं येऊन जाईल. का तर आपला जवळजवळ 4 इंच कपडा आहे तो जिरवायचा आहे आणि हे नेट आहे ह्याच्यामध्ये ऑटोमॅटिक जिरला जातो, साध्या कपड्यामध्ये सुद्धा जिरतो. तर तुम्ही पाहू शकता इथं हे अशा पद्धतीनं काय करायचं आहे, कपडा असा जिरवायचा आहे. तर हे एकदम सोपी ट्रिक आहे आणि साधी पण आहे आणि अगदी व्यवस्थित होते. असं थोडं थोडंसं करून दोन्ही साईडला हे अशा पद्धतीनं कपडा जिरवायचा. तर जास्त झाला तर असं थोडंसं खेचायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं एक साईड अशी झालेली आहे. तर सेम अशा पद्धतीनंच आपण काय करायचं आहे, दुसऱ्या साईडला पण अशा पद्धतीनंच करायचं आहे. आणि हे करताना थोडंसं काळजी घ्या की जास्त असं तुम्ही खेचू नका की जेणेकरून तिथं रिंकल्स येतील. तर अगदी कपडा जिरलाही पाहिजे आणि दिसताना दिसलाही नाही पाहिजे, अशा पद्धतीने करायचं. समजा जर जास्तच खेचला गेला धागा तर थोडासा हातानं तिथं थोडंसं असं ओढून खेचून आणि त्याला सरळ प्लेन असं करायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथं मी परत रिटर्न त्याला खेचलेला आहे. जर जास्त खेचला गेला धागा तर पुन्हा कपडा खेचायचा आहे की जेणेकरून काय होईल, जास्त खेचलेला असेल तर तो कमी होऊन जाईल.
तर ह्या अशा पद्धतीनं संपूर्ण पूर्णपणे दोन्ही साईडला ह्या करायचं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय, काय वाटतोय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं पाहू शकता तुम्ही दोन्ही साईडला आता हे बरोबर झालेलं आहे, बरोबर जुळलेलं आहे, आपण खेचलेलं आहे ते पाहू शकता. अशी एक पद्धत आहे आणि ही ट्रिक आहे की आपला कपडा व्यवस्थित लेंथमध्ये आणण्यासाठी अशा पद्धतीने करायचं आहे. तर आता आपण इथं काय करायचं, आता हे आपलं तर काम कंप्लीट झालेलं आहे. तर आता आपण इथं काय करायचं, लेस लावायचे. तर लेस लावताना तुम्ही पाहू शकता तर ही उलट्या साईडनं लावायची आहे आणि उलट्या साईडनं लावली ना की पुन्हा नंतर ना सरळ साईडला होऊन जाते ती. तर ह्या अशा पद्धतीनं ही लेस लावायची आहे. आणि इथं कॉर्नर कसे काढायचे आहे ते तुम्हाला इथं मी पुढं दाखवते. अगदी सहज सोप्या पद्धतीनं कॉर्नर निघतात. तर तुम्ही इथं पाहू शकता ही पुन्हा सरळ केल्यानंतर कशी दिसेल. तर पूर्णपणे ह्याच्यामध्ये काय करायचं, टीप जास्त मोठी ठेवायची नाही, आपलं 3 वरती सेटिंग ठेवायचं आहे टिपाचं. आणि थोडंसं पाहायचं आहे की व्यवस्थित ती जुटत्या किंवा काय होतंय, टाका बसतोय का, का तर कसं असं नेटचा कपडा असतो तो खेचला जातो. तर इथं काय करायचं, आता इथं कॉर्नर आलेला आहे तुम्ही पाहू शकता. तर कॉर्नर जिथं आपल्याला कॉर्नर हे करायचं आहे, जो आपण मगाशी शिलाई मारलेली आहे तर तिथं काय करायचं, आपण हा कपडा फिरवून घ्यायचा आहे आणि बिलकुल तिथं काहीसुद्धा प्लेट्स वगैरे काही द्यायचे नाहीत, आहे तसंच कॉर्नरला फिरवायचे, लेस फिरवायचे आहे आणि कॉर्नर हा काढायचा आहे. आणि हे आहे बाहेरची बाजू, त्यामुळे इथं कुठंही प्लेट्स वगैरे काही द्यायचं नाही. जो आपण मगाशी जो खेचून खेचून जो धागा कपडा जिरवलेला आहे त्याबरोबर धाग्याच्या साईडनं आपण लेस लावायला चालू करायचे आहे की जेणेकरून बरोबर आपण जेवढा कपडा जिरवलेला आहे तो तिथं त्याच्यामध्ये ॲडजस्ट होऊन जाईल. नाहीतर काय होईल, तुम्ही जर धाग्याच्या इकडं तिकडं जर लावला असा तर आहे तसा कपडा मग जास्त होईल आणि मग तो कमी जास्त होईल. तर त्याच्यासाठी ही काळजी घ्यायची की आपला जिथं कपडा आहे, शिलाई आहे तर तिथंच ते लेस लावायचे आहे. म्हणूनच शिलाई मारताना थोडंसं लेस लावणार आहे त्या जागेला शिलाई मारायची आहे. तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही इथं पाहू शकता एक कॉर्नर तर आपला इथं कंप्लीट झालेला आहे, दुसराही झालेला आहे. आता इथं तिसरा कॉर्नर आहे आणि तो इथं शिलाईच्या ह्याच्यापाशीच येत आहे. तर तुम्ही पाहू शकता तर बिलकुल ते शिलाईपाशी कॉर्नर असा आणायचा आहे आणि सुई त्याच्या कपड्यामध्येच ठेवायची आहे, सुई वरती घ्यायची नाही आहे, कपड्यामध्ये सुई ठेवायची आहे आणि लेस नुसतीच फिरवायची आहे कॉर्नरमध्ये, सरळ लेस फिरवायची आहे आणि पुढं काम चालू करायचं आहे. आणि बिलकुल बरोबर त्या जी आपली शिलाई आहे त्या शिलाईवरनंच चालू करायचं आहे. एक सूत इकडनं तुम्ही घेतलं असं तरी चालतंय, जास्त घेऊ नका, नाहीतर काय होईल जास्त कपडा लांबण्याची शक्यता जास्त आहे. आणि नेट असतं ते थोडंसं लांबतं, त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे, थोडंसं शिलाई मारूनच काम करायचं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता जरा माझं लांबलेलं आहे तर मी त्यात त्याला ॲडजस्ट करून घेतलेलं आहे.
तर ह्या अशा पद्धतीनं कॉर्नर काढण्याची ही सगळ्यात सोपी आणि साधी पद्धत आहे आणि कपडा जिरवण्याची. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली तर तुम्ही हे कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर इथं तुम्ही आता हा शेवट आहे, तर आपल्याला इथं लेस काढायची आहे, तर सरळ आपण जे आहे ते इथं सरळ बाहेर पडायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. आणि आता इथं जिथं आपण आता शेवट केला तिथंच आपण आता सुरुवात करणार आहोत. तर आता इथं तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीनं हा कॉर्नर फोल्ड करून घ्यायचा आहे आणि कॉर्नरपासून शिलाई चालू करायची आणि थोडंसं तिथं लॉक करायचं आहे. आणि हे उलट्या साईडनं आता शिलाई आपण मारायला लागलेलो आहे, जेणेकरून आपण मगाशी सरळ मारलं होतं, म्हणजे उलट्या साईडनं मारलं होतं, आता सरळ बाजूला शिलाई मारायला लागलेलं आहे, जेणेकरून कुठेही कपडा फोल्डिंग वगैरे काहीही करत नाही आणि कॉर्नर पण अगदी छान निघतात. तर इथं हा दुसरा कॉर्नरसुद्धा पाहू शकता किती छान पद्धतीनं असा हा कॉर्नर निघतोय. ह्या अशा पद्धतीनं कॉर्नर काढण्याची खूप सोपी आणि साधी पद्धत आहे. आणि जे काही शिलाईचा आपला नेटचा कपडा होतो तो ह्याच्यामध्ये आतमध्ये झाकला जाईल, तोही बाहेर दिसणार नाही. आणि अगदी सोप्या पद्धतीने अगदी पडदिशाने हे लावून होतं, जास्त ह्याच्यामध्ये वेळ पण लागत नाही आहे. आणि कॉर्नर मात्र अगदी छान आणि सुंदर असे कॉर्नर निघतात. कॉर्नर काढण्यासाठी जास्त असं आपल्याला एक एक वेळेला का तो कॉर्नर निघत नाहीत लेसमध्ये, तर ही पद्धत तुम्ही वापरून पहा आणि कशी वाटली काय वाटली कमेंट करून नक्की तुम्ही सांगा. प्लीज प्लीज कमेंट करा आणि सांगा की कशी वाटली काय वाटली. तरी तुम्ही इथं पाहू शकता ही अशा पद्धतीने हे कॉर्नर काढायचे आहेत. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा, स्किप करू नका. तुम्ही पाहू शकता किती छान आणि सुंदर पद्धतीने कॉर्नर निघत आहेत. तुम्ही पुढं पाहू शकशील की अगदी कॉर्नर किती छान पद्धतीने निघाले. सुरुवातीच्या मी स्लाइडमध्ये पण दाखवलेले आहे, कॉर्नर खूप छान पद्धतीने निघतात. तर अशा पद्धतीनं तुम्ही शेला किंवा चुनरी किंवा तुम्हाला ज्या ह्याच्यावरती लेसचं वर्क करायचं आहे, लेसचं काम करायचं, तर तुम्ही अशा पद्धतीनं काम करू शकता. आणि हातानं हा कपडा थोडासा असा तुम्ही पाहू शकता, थोडासा नेट थोडंसं ढकलायचं आहे की किंवा तिथं अशा रिंकल किंवा क्रीज येऊ नयेत ह्याच्यासाठी ह्या थोडासा कपडा पुढे ढकलत करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी बरोबर मापानं दोन्ही ठिकाणी जुळलेलं आहे, कुठेही कमी जास्त वगैरे काहीही झालेलं नाही आहे, का तर नेटचा कपडा खूप लांबत असतो. तर ह्या अशा पद्धतीनं तुम्ही नक्की नक्की म्हणजे नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.